भंडारा तालुक्यातील पहेला ते निमगाव या 3 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून या रस्त्यावर जागोजागी गिट्टी उखडली असून रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता या प्रकारे या रस्त्याची अत्यंत दैनावस्था झालेली आहे. या रस्त्याच्या बाबतीत ग्रामस्थांनी आणि येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक जनप्रतिनिधी, शासन, प्रशासन यांना अनेकदा अवगत करण्यात आलेले आहे. मात्र अजूनपर्यंत या रस्त्याकडे कोणत्याही जनप्रतिनिधी किंवा शासन प्रशासनाने या रस्त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे क्षेत्रातील जनप्रतिनिधी, शासन, प्रशासन यांनी पहेलाकडून निमगावकडे जाणारा रस्ता तात्काळ नव्याने डांबरीकरण करण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजीव भांबोरे आणि सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे यांनी दिनांक 14 मे रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान केली आहे.
हा डांबरीकरण रस्ता आहे. पहिल्याकडून निमगावकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याची गिट्टी पूर्णपणे उखडली आहे, परंतु या जनप्रतिनिधीचे याकडे लक्ष नाही. हा बघू शकता की ह्या निमगाव रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे. ही पूर्ण या रोडची गिट्टी पूर्ण उखडलेली आहे. साधं गाडी चालवणं मुश्किल आहे, परंतु या रस्त्याकडे जनप्रतिनिधीचे मुद्दाम लक्ष नाही. आता या परिसरातील लोकांनी आपली व्यथा सांगावी कुणाकडे? आता जनप्रतिनिधी या लक्षाकडे लक्ष देत नसेल तर या सर्वसामान्य जनतेने करावे काय?
नमस्कार, मी कुलदीप दीपक गंधे, सामाजिक कार्यकर्ते, निमगाव. तुम्ही बघू शकता आमच्या निमगाव पहेला ते निमगाव रस्ता किती खराब झालेला आहे, तरी शासनाचे व प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. तसेच खासदार, आमदार त्यांना आम्ही निवडून देतो, ते आमच्या गावाकडे दुर्लक्ष करीत आहेत. आम्ही किती पत्र दिले, ग्रामपंचायतचे लेटर दिले, तरीसुद्धा आमच्या गावाकडे दुर्लक्ष आहे. तसेच गोसे धरणाचा बॅकवॉटर आमच्या निमगावला आले आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. तरी शासनाने व प्रशासनाने व आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी आमच्या निमगाव गावाकडे त्वरित लक्ष द्यावे, नाहीतर या 10 दिवसामध्ये आम्ही उपोषणावर बसू आहे, मी आवाहन करतो.